नमस्कार नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आपल्या इथे कामगार नेता श्रुती शाम म्हात्रे हिचं आगमन झालेलं आहे. तिने विविध पदं भूषवलेली आहेत, त्याच्याबद्दल या मुलाखतीच्या टप्प्यात हळूहळू कळेलच. पण तिने Bachelor of Architecture, Master of Architecture, नंतर एक PhD, LLB अशा विविध पदव्या संपादन केलेल्या आहेत. पिल्लई महाविद्यालयात तिने शिक्षण घेतलं आणि तिथेच तिने प्राध्यापिका म्हणून काम केलं. सिडकोमध्ये 2.5 वर्ष नोकरी केली. SM design studio 2012 पासून ती चालवित आहे. त्याखेरीज काँग्रेस पक्षाची सक्रिय सदस्य म्हणून ती कार्यरत आहे. आगरी शिक्षण संस्था, एकता कॅटलिस्ट, कोकण श्रमिक संघ अशा विविध संस्था संघटनांशी ती कायम जोडलेली आहे. अशा या श्रुती म्हात्रेचं मी आपलं Nave Shaharच्या या मुलाखती या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद. आज आपले Nave Shahar चे उपसंपादक राजेंद्र गरज साहेबांनी मला या ठिकाणी माझा कार्य अहवाल पाहून बोलवलं, त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते आणि खऱ्या अर्थाने तुमच्या सर्व टीमला देखील मी शुभेच्छा देईन की आतापर्यंत अनेकांचे तुम्ही मुलाखती घेतल्या, त्यामध्ये माझी निवड केली, त्यासाठी तुमच्या सर्व संपूर्ण टीमचे मी आभार मानते.
श्रुती, पहिलाच प्रश्न, सामाजिक कार्यात यावंसं का वाटलं? कारण आर्किटेक्चर असेल, मेडिकल असेल, वकिली असेल, असे विविध क्षेत्र तुला खुणावत होती, कुठेही जाऊ शकले असेल, तू अभ्यासू आहेस, पण आर्किटेक्चर क्षेत्र निवडलंस, सामाजिक कार्य निवडलंस, हे कसं काय?
जे आपल्यामध्ये उपजत असतं, त्या उपजतीमधून सातत्याने मला वाटत होतं की मी एक आर्टिस्ट आहे. मला सातवीत असताना एका सायंटिस्टने विचारलं होतं की काय व्हायचंय तुला, आणि मग त्यावेळी मी निश्चित उत्तर दिलं की मला चित्रकार व्हायचंय, जसं आपण लहानपणी सांगतो.
बर बर.
परंतु त्यांनी मला सांगितलं की रंगीत चित्र काढणार का ब्लॅक अँड व्हाईट, आणि मला असं वाटलं की बाबा सायंटिस्टला उत्तर द्यायचं, आर्किटेक्चर बोलून गेली. आणि त्यानंतर थोडा त्याच्यात अभ्यास केला आणि इतकी रुची वाढली की असं वाटलं आता आर्किटेक्ट व्हावं, आणि त्या क्षेत्रामध्ये जे ठरवलं सातवीत असताना ते मी पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. तर घरामध्ये बालपणापासून अर्थात दिवंगत कामगार नेते शाम म्हात्रे साहेब यांची कन्या म्हणून त्यांचे जे संस्कार माझ्यावर होत गेले त्यातून साहजिकच आहे की सामाजिक आवड ही उपजत निर्माण होणारच आहे.
ते करता करता तू राजकीय क्षेत्रात सुद्धा प्रबळ झालीस. panvel तालुका काँग्रेस कमिटी असेल, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, येथपासून सुरू करून राहुल गांधींनी काढलेल्या भारत जोडो यात्रेपर्यंत तू धडक मारलीस. हा सगळा प्रवास कसं काय जुळून आला?
खऱ्या अर्थाने 2014 साली माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. तसं 2014 साली म्हात्रे साहेब हे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरत असताना एक शारीरिक व्याधीतनं ते जात होते आणि एक त्यांच्या बाबतीत एक मुलगी म्हणून तसेच त्यांचा एक सक्रिय कार्यकर्ता बनण्याची मला आतून इच्छा निर्माण झाली. आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने माझं रायगडमध्ये उपाध्यक्ष, महिला उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आणि त्यामध्ये मी 5 तालुक्यांमध्ये कार्यरत राहिली. panvel, uran, कर्जत, खोपोली अशा 5 तालुक्यांमध्ये महिलांसाठी काम केलं. आणि मग त्यानंतर ती आवड होत गेली आणि मग मला म्हात्रे साहेबांच्या निधनानंतर panvel शहर जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षाकडनं जबाबदारी देण्यात आली आणि ती मी फार नेटाने पार पाडली. ते 2017 साली मला महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याची सुद्धा संधी पक्षाने दिली आणि त्यातून राजकारणाची आवड ही निर्माण झाली आणि त्यामध्ये लोकांसाठी काम करावं, तर सामाजिक कार्य करत असताना त्याला जर राजकीय जोड असेल तर त्याला निर्णयापर्यंत नेता येतं, या भावनेतनं मी राजकारणात राहण्याचा सक्रिय निर्णय घेतला.
कामगार क्षेत्र, राजकारण बऱ्याचदा हे हातात हात घालूनच चालतात. अनेक कामगार नेते हे राजकीय पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते, पुढारी, नेते वगैरे असतात.
हो.
तर तुझ्या बाबतीतही जवळपास तसंच झालंय.
हो.
तर हाही वारसा शाम म्हात्रे यांचाच का आणखी काही?
हो, अतिशय फार चांगला प्रश्न विचारलात की त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने एक आर्टिस्टिक मुलगी कामगार क्षेत्र तसं म्हटलं तर एक वृक्ष असं क्षेत्र म्हणावं लागतं. तर आपण म्हणतो मध्यमवर्गीय घरामध्ये मुलांनी सरकारी नोकरी केली पाहिजे असा एक हट्ट असतो. आणि माझ्या घरात देखील स्वाभाविकपणे मी आर्किटेक्ट झाल्यानंतर वडील माझे 20 वर्ष सिडको महामंडळाचे युनियन लीडर होते.
बरोबर.
तर एक स्वाभाविक माझ्या आईला वाटलं की बाबा या ठिकाणी माझ्या मुलीने सरकारी नोकरी केली पाहिजे आणि मी व्यवसाय 2012 पासून आहे, परंतु मला 2014 साली सिडकोकडनं त्या ठिकाणी नोकरीसाठी प्रकल्पग्रस्त या कॅटेगरीमधनं नोकरीची संधी आली.
हम्म. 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 हम्म.
आणि तो किस्सा असा होता की साहेबांची मुलगी म्हणून कुठेतरी म्हणतात ना, म्हणजे vashi ला नाही म्हणणार, माझं गुणवत्ता तेवढीच होती, परंतु साहेबांची मुलगी म्हणून एक संधी आली.
हम्म. हम्म.
परंतु संधी ती एकटीला नाही आली, साहेबांचे अनेक कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये 40 प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी आले आणि सर्वांना संधी देताना मी उद्या परमनंट होणार असेल तर मी दुसऱ्या माळ्यावरनं सिडकोच्या ग्राउंड फ्लोअरला येईपर्यंत मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तिकडे झाली पदार्पण. आणि त्या ठिकाणी कुठेतरी प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या आर्किटेक्चर आणि जे गुणवत्ता मिळवलेले इंजिनियर्स होते ह्यांच्यासाठी कायमस्वरूपी नोकरी करण्याच्या निमित्ताने मी त्या हिरिरीने त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि कळत नकळत त्यांची लीडर बनून त्या ठिकाणी कामगार क्षेत्रातला माझा पहिला उगम हा सिडकोमध्ये झाला. तर हे आवर्जून सांगावं असं वाटतं मला या निमित्त.
त्याच सिडकोची एक परिवहन उपक्रम असलेल्या BMTC, Bombay Metropolitan Transport Corporation,
हम्म हम्म
यामध्ये कामाला असलेल्या लोकांचे सध्याचे हाल वेगळे आहेत. त्यांचा लढा तू दीर्घकाळ लढवतेस. एकेकाळी दिबा पाटील साहेब, नंतर श्याम म्हात्रे साहेब आणि आता तू, अशा तीन पिढ्या या लढ्याला साक्षी आहेत.
खरी गोष्ट.
नुकताच तू मंत्रालयात या संदर्भात एक बैठक आटपून आलेली आहेस.
हो.
आता कुठल्या टप्प्यावर येऊन हा लढा थांबला आहे?
आता खऱ्या अर्थाने प्रत्येक लढा नेतृत्व हेच सांगत असतं की हा अंतिम टप्प्यात आहे, असं प्रत्येक नेतृत्वाचं म्हणणं असतं.
म्हणणं असतं.
परंतु या ठिकाणी मी त्या बाबतीत प्रॅक्टिकल अशी मुलगी आहे की कुठेतरी आपण रिझल्ट ओरिएंटेड राहणं गरजेचं असतं. लोकांना खोटी आशा देऊन त्यांना कायमस्वरूपी झुलवत राहणं हे मला पटत नाही.
बर.
आणि परंतु म्हात्रे साहेबांच्या हातात ज्यावेळी तो लढा आला तो मुळातच 20 वर्षांनंतर त्यांच्या हातामध्ये आला. आणि त्यानंतर 2014 साली, जसं मी आत्ताच आपल्याला सांगितलं की 2014 साली सिडको महामंडळामध्ये प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी देण्याच्या नेतृत्वात माझ्या सोबत आणखीन एक आंदोलनाची जोड होती, सिडकोचे सफाई कामगार आणि BMTC कामगार. आणि हे तिन्ही आंदोलन एकत्रितरित्या म्हात्रे साहेबांसोबत सातत्याने करण्याची आम्हाला संधी मिळाली. आणि त्यातून म्हात्रे साहेबांचं एक स्वप्न होतं की ह्या भूमिपुत्रांना जो अन्याय झालेला आहे आणि एक दिबा पाटील साहेबांनी हक्काने त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं की या भूमिपुत्रांना न्याय दिला गेला पाहिजे. आणि त्याची जाण असल्या कारणाने ते नेतृत्व साहजिकच साहेबांनंतर लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे. खरं तर त्या कामगारांचं मी या ठिकाणून खरं तर त्यांची ऋणी राहायला पाहिजे की त्यांनी म्हात्रे साहेबांनंतर तो विश्वास माझ्यावर दिला. 2021ला ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री, आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन नगरविकास मंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यावेळी आम्हाला या विषयासंदर्भात बैठक आयोजित केली आणि त्यामध्ये संयुक्तिक बैठक ही तब्बल 11 वर्षांनंतर घडली.
बरोबर,
तर त्यासाठी मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा देखील आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करते की त्यांनी कुठेतरी पुढाकार घेतला आणि आता कुठेतरी आम्हाला आशेचं किरण फार अगदी लवकरच दिसतंय. आणि मला असं वाटतं की साहेबांच्या आशीर्वादाने आणि अथक प्रयत्न आणि कामगारांचे संघर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे यश अगदीच महिनाभराच्या अंतरावर येऊन ठेपलंय, टप्प्यात आहे अगदी.
हे टप्प्यात आहे.
<laughs>
याला जोडून माझा एक पुढचा प्रश्न असेल की कोकण श्रमिक संघ असेल, आगरी शिक्षण संस्था असेल, एकता कॅटलिस्ट असेल किंवा श्याम म्हात्रे यांच्या नावाची बँक असेल, अशा अनेक संस्था संघटनांशी जोडलेली आहेस. मग श्वास कधी घेतेस? या सगळ्या पसाऱ्यातून तुला तुझं वैयक्तिक काम, तुझं जेवण खाण, तुझा आराम यासाठी वेळ कसा काढतेस? म्हणजे प्रश्न असा आहे की या सगळ्याचं वेळेचं नियोजन कसं करतेस?
तुमच्या प्रश्नाला धरूनच माझं उत्तर आहे. खरं तर म्हात्रे साहेबांनंतर जी जबाबदारी आली ती जबाबदारीच मुळात माझा श्वास आहे, त्यामुळे वेगळा श्वास घ्यावा असं मला वाटत नाही. हेच माझं ऑक्सिजन आहे. So I am living in that. <laughs>
असे विविध लढे लढवले, राजकीय पक्षात आपण सक्रिय राहिलो, अनेक व्यक्ती प्रवृत्तीची संपर्क आला, सहवास मिळाला. ह्याच्यामध्ये काही दिवंगत असतील, काही सध्या अस्तित्वात असतील, कोणाचं व्यक्तिमत्व प्रभावी आहे?
दिवंगत असतील असं म्हणायला गेलं तर अर्थातच लहानपणापासून महात्मा गांधी माझा आदर्श आहे आणि त्यांचाच आदर्श डोळ्यापुढे ठेवून खऱ्या अर्थाने कामगार क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल त्यामध्ये त्यांच्या आदर्शाला घेऊनच आम्ही हे काम करत असतो.
बर
आणि आत्ताच म्हणाल तर शंकाच नाही, त्याच्यामध्ये दुसरा पर्यायच मी देणार नाही की राहुल गांधी, कारण का राहुल गांधी सुद्धा महात्मा गांधींनंतर त्याच रस्त्यावरती जात आहेत आणि तो आमचा मूळ पिंड आहे.
बर.
आम्हाला म्हणतात ना, एक प्रत्येकाची नाळ कुठेतरी जोडलेली असते, तशी माझी विचारांची नाळ ही गांधी विचारांची असल्यामुळे मला आत्ताचे जर आपण म्हणाल की असं नाही की मी काँग्रेस पक्षात कार्यरत आहे म्हणून, मी मुळातच राहुल गांधींनी ते विचार अवलंबलेले आहेत, त्यामुळे आत्ताचे नेतृत्व म्हणाल तर निश्चित राहुल गांधी.
या राजकीय क्षेत्रात वावरताना, महिला म्हणून वावरताना, महिला पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून वावरताना महिलांच्या अधिकारांचा कुठेतरी संकोच होतोय असं वाटतं का?
संकोच म्हणता येणार नाही, परंतु आपण आपल्या समाजाकडे पाहिलं तर एक साधारणतः पुरुषप्रधान संस्कृती आजही आहे आणि कुठेतरी इंडिपेंडंट वुमन ही डॉमिनेटिंग असते आणि त्यामुळे ती डॉमिनेटिंग आहे तर त्याच्यासाठी विविध पदव्या आहेत.
बर.
मग ती आगाऊ असते, मग ती जरा जास्तच पुढे पुढे करते.
पदव्या की दूषण?
हा, मग ते पदव्याच म्हणायला लागतील कारण का त्या दिल्या गेलेल्या आहेत ना. तर ती सर्व दूषणं घेऊन एखाद्या इंडिपेंडंट मुलीला सामाजिक असो, राजकीय असो किंवा मी तर अर्थात म्हणेन प्रोफेशनल लाईफ जगताना सुद्धा अगदी आपण कॉर्पोरेट लेवलला जरी पाहिलं तरी सुद्धा त्या महिलांना हा निश्चितच अडतच. म्हणजे मला असं वाटतं की मला ऐकणाऱ्या या हजारो महिला, लाखो महिला म्हणतील की yes, that is the hit point, की प्रत्येक पावलं पावलीला आपल्या आपल्या देखील क्षेत्रामध्ये त्याचा अनुभव महिला पत्रकारांना निश्चित येत असेल. तर त्यासाठी मला असं वाटतं मी काही त्याच्यामध्ये अपवाद ठरलेली नाही.
मग जर panvel किंवा uran आमदारकीची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली तर काय करशील?
निश्चित पक्षाने संधी दिली तर कुठची संधी मी नक्कीच सोडणार नाहीये.
अरे वा, पूर्ण आशादायी आहेस तू.
हो, आशादायी आहे मी.
गेल्या काही दिवसातच navimumbai मध्ये अक्षता म्हात्रे असेल, uran ला यशस्वी शिंदे असेल, पुन्हा navimumbai त एक श्वेतिका मोरे नावाच्या मुलीचे, अशा महिलांचे मुलींचे खून झाले
हम्म हम्म हम्म
आणि पुन्हा तो प्रश्न ऐरणीवर आला की महिलांची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे. लव जिहाद म्हणा किंवा आणखी काय, त्याला कसलंही नाव द्या, किंवा मुली समाज माध्यमांवर जास्त सक्रिय असल्यामुळे काही काही चुकीचे प्रकार घडतायत.
हम्म हम्म
तर अशा या मुलींना, अशा या महिलांना तू काय संदेश द्यायला मागशील? एकूणच तरुणाईला तू काय सांगायला मागशील?
निश्चितच मी ह्या दोन्ही तिन्ही प्रकरणाला कुठेही असं म्हणणार नाही की त्याला आपण लव जिहाद म्हटलं पाहिजे, त्याला प्रेम प्रकरण म्हटलं पाहिजे किंवा काय, परंतु मी नक्कीच तरुण आणि तरुणी दोघांनाही हे संदेश देईन की कुठचीही गोष्ट जर मनासारखी साध्य नाही झाली तर तो शेवट नसतो. आणि आपण म्हणतो ना, अभी नाही तो कभी नाही, किंवा माझी नाही तर कोणाची नाही, किंवा माझा नाही तर कोणाचा नाही, तर अशा पद्धतीतली भावना ठेवणं फार अतिशय चुकीचं आहे. कारण का ऋतू सुद्धा आपला रंग बदलत राहतो आणि त्या ठिकाणी आपण पण जर काळानुसार बदललो नाही, सत्य स्वीकारलं नाही, तर या ठिकाणी मी कुठेतरी असं बघेन की मोबाईलच्या या तुलनेमध्ये आपण ज्यावेळी इंस्टाग्राम किंवा इतर गोष्टी बघतो, आपलं सर्वांचं आत्ताच्या काळातल्या तरुणाईचं मानसिक मनोधैर्य कुठेतरी कमकुवत आहे.
बरोबर.
त्याची कुठेतरी स्थिरता येणं गरजेचं आहे. त्याला मेडिटेशन म्हणा किंवा सहनशीलता. आपल्याला पूर्वी शिक्षकांनी पट्टीने मारझोड केली तरी आपण सहन करत होतो, परंतु आता सहनशीलता कुठेतरी कमी झालेली आहे आणि त्यातून हे प्रकार घडतात. आणि आपण जुने चित्रपट पाहिले काय तर त्याचा एक इम्पॅक्ट असतो. तर आपलं शेवटी आपलं मानसिकता कुठे स्थिर केली पाहिजे हे दोन्ही तरुण आणि तरुणींना दोघांनाही कळलं पाहिजे. आणि मुलींच्या बाबतीत थोडक्यात मी सांगेन या ठिकाणी की मुलींनी आत्मनिर्भर व्हायचं ज्या दिवशी ठरवतील की कुठच्याही गरजांसाठी मला पुरुषाची गरज नाही, कुठच्या मुलाची गरज नाही, त्यावेळी असे प्रकार निश्चित कमी होतील. कारण का आपल्याला जोडीदार हवा असतो, साथीदार पाहिजे असतो आपली गरज पुरवण्यासाठी किंवा अशा अनेक गोष्टी असतात. ते इंडिपेंडंट मुलींच्या बाबतीत काही अंशी या गोष्टी फार कमी बघायला मिळतील. तर मी एवढंच सांगेन की मुलींनी आत्मनिर्भर व्हावं, इंडिपेंडंट व्हावं, चांगलं शिकावं. आणि तरुणांना सांगेन की आपण चांगलं शिक्षण घेतल्यानंतर आपल्या कुटुंबाचं स्थैर्य कसं करावं याकडे जर आपला कल असेल तर निश्चित ह्या गोष्टी करण्याचा त्यांचा मानसिकता होणार नाही असं मला वाटतं.
तर दर्शको, ही आहे श्रुती शाम म्हात्रे. आम्ही विचारलेल्या प्रश्नांना तिने इत्यंभूत उत्तरं दिली. कामगार जगत असेल, संस्थात्मक विश्व असेल, राजकीय क्षेत्र असेल, आर्किटेक्चर असेल, त्यात सक्रिय राहून एक मुलगी असताना आपलं कसं वेगळं अस्तित्व जाणून देता येतं याचा तिने पडताळा या मुलाखतीतून दिला. तरुणांनी कसं वागायला पाहिजे, मुली कुठे बहकण्याची संधी असते, मुलांनीही काय कसं वागलं पाहिजे याच्याबद्दलही तिनं विश्लेषण केलं. याबद्दल मी तिचे आभार मानतो. आम्हाला दिलेल्या सहकार्याबद्दल तिला धन्यवाद देतो आणि तिच्या पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
दर्शको, shrutimhatre हिची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते Naveshahar YouTube channel, Facebook page आणि इंस्टाग्रामवर असलेल्या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट लिहून जरूर कळवा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.